नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सहमतीने सेक्स आणि बलात्काराचा गुन्हा, अखेर सुप्रीम कोर्टाने फरक सांगत दिला मोठा निर्णय. बलात्काराशी संबंधित प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. सोमवारी दिनांक 24 रोजी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने म्हटलं की, दोघांच्या सहमतीने असलेले प्रेमसंबंध तुटले तर त्याच्या आधारे पुरुषाविरुद्ध दाखल केलेला बलात्काराचा गुन्हा ग्राह्य धरला जाणार नाही. यावेळी झालेल्या सुनावणीत आरोपीविरुद्ध दाखल प्रकरणही रद्द करण्यात आलं. जस्टिस BV Nagarathna आणि जस्टिस R Mahadevan यांच्या खंडपीठाने ही याचिका ऐकून निर्णय दिला. न्यायालयाने स्पष्ट केलं की, विवाहाचे खोटे आश्वासन देऊन बलात्कार केल्याचा आरोप सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे असणं गरजेचं आहे. केवळ एखाद्या नात्याचा शेवट निराशेमुळे किंवा मतभेदामुळे झाला म्हणून त्याला बलात्कार मानता येणार नाही. परस्पर संमतीने नात्यात असलेल्या कपलचे नाते जर नंतर तुटले तर त्यावरून गुन्हेगारी कारवाई करता येणार नाही. सुरुवातीला संमतीने जुळलेले नाते जर पुढे जाऊन विवाहात परिवर्तित झाले सुरुवातीला सहमतीने जुळलेले नाते जर पुढे जाऊन विवाहात परिवर्तित झाले नाही तर त्याला गुन्हेगारी रंग देता येणार नाही, असा थेट आदेश कोर्टाने दिला. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की, बलात्काराचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी तो पहिल्यापासून खोटं बोलत होता याचे पुरावे असावेत. तसेच पीडितेने त्या आश्वासनावर विश्वास ठेवूनच संमती दिली हेही स्पष्ट असलं पाहिजे. बलात्कार आणि परस्पर संमतीने झालेले लैंगिक संबंध यामध्ये स्पष्ट फरक आहे. आरोपीला खरंच विवाह करायचा होता की केवळ वासनेपोटी खोटे आश्वासन दिलं होतं याची बारकाईने पडताळणी न्यायालयाने करावी, असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. हायकोर्टाचा निर्णय रद्द. यापूर्वी छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने येथील एका वकिलाविरुद्ध दाखल असलेला बलात्काराचा गुन्हा रद्द करण्यास नकार दिला होता. वर्ष 2024मध्ये दाखल या FIRमध्ये फिर्यादी महिला विवाहित असून पतीपासून वेगळी राहत होती. तिची ओळख 2022मध्ये एका प्रकरणात मदत करताना त्या वकिलाशी झाली. त्यातून त्यांच्यात जवळीक वाढली आणि शारीरिक संबंध झाले. महिलेची तक्रार होती की वकिलाने तिला लग्नाचे आमिष दिलं, परंतु नंतर माघार घेतली. तिचे आरोप असेही होते की या काळात ती अनेक वेळा गर्भवती झाली, परंतु तिच्या संमतीने गर्भपात करण्यात आले. नंतर वकिलाने लग्नास नकार दिला आणि धमक्या दिल्यानंतर महिलेने विवाहाचे खोटे आमिष दाखवून बलात्कार केल्याची तक्रार नोंदवली. वकिलाचे आरोप. आरोपी वकिलाने सर्वोच्च न्यायालयात सांगितलं की फिर्याद बदला घेण्याच्या हेतूने दाखल करण्यात आली आहे. तसेच त्याने असा दावा केला की त्यांनी महिलेला 1.5 लाख रुपये देण्यास नकार दिल्यानंतरच ही तक्रार करण्यात आली. आरोपीचे म्हणणे होते की 3 वर्षाच्या नात्यादरम्यान महिलेनं कधीही लैंगिक अत्याचाराची तक्रार केली नव्हती.
तक्रारीतून हे दिसतं की दोघांच्या नात्यात अनेक वेळा भेटी झाल्या, संबंध हे केवळ संमतीने प्रस्थापित झाले, जबरदस्ती किंवा फसवणुकीचा उल्लेख नाही. खंडपीठानं म्हटलं की परस्पर आकर्षणातून झालेल्या लैंगिक संबंधाला गुन्हा म्हणून गणलं जाऊ शकत नाही. फक्त विवाहाचे आश्वासन पूर्ण झालं नाही म्हणून गुन्हा ठरू शकत नाही. खंडपीठ म्हणाले, या प्रकरणात असे कुठेही आढळत नाही की आरोपीने फक्त शारीरिक सुखासाठी तिला फसवलं आणि नंतर गायब झाला. हे नाते तब्बल 3 वर्ष टिकले, हा काळ खूप मोठा आहे, असं स्पष्ट स्टेटमेंट कोर्टाने दिलं. Hirkani न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.